देह क्षुल्लक आहे, देहापेक्षा शब्द मोठे आहेत आणि शब्दापेक्षा जीव जीव मोठा आहे. म्हणून उलट आहे सर्व. जीव चेतन शब्द जड आहेत, शब्द पोकळ विस्तीर्ण आहेत, शरीर क्षुल्लक आहे भौतिक पार्थिव. देह पार्थिव आहे, शब्द सूक्ष्म आहेत, न दिसणारे आरोप, पोकळ व्यापक, आणि जीव चेतन आहे. म्हणून हे लहान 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 बंधन झालेले, मोठ्याला लहान यानं बांधलेले. याच्यात याच्यात परस्पर आपण तफावत केली तर मग हे बंधन खोटे आहे. कुठं हत्ती हरभऱ्याच्या झाडाला झाडाला बांधला, हत्ती एखाद्या दोऱ्यानं हरभऱ्याच्या झाडाला बांधला, दोरीनं हरभऱ्याच्या झाडाला बांधला हत्ती, हत्ती दोरीनं हरभऱ्याच्या झाडाला बांधला. हे जसं बोलणं आहे तसंच व्हायला जीव शब्दानं देहाला बांधला. तुम्हाला सांगतो, हरभऱ्याच्या झाडाला न बांधलेला हत्ती आणि हरभऱ्याच्या झाडाला बांधलेला हत्ती फरक स्पष्ट करा म्हटली. एक बांधलेला एक मोकळा आहे, दोन्ही मोकळेच आहेत. ध्यानात घ्या, कारण हत्तीच्या बळापुढं दोरान झाड ते हरभऱ्याचं, त्याला बंधन करू शकते असं नाही, पण तरी बी केलंय हाच अभ्यास आहे. शब्दानं देहाला जीव बांधलाय हे बी खरंय, आणि देहाला शब्दानं जीव बांधल्या जात नाही हे बी खरंय. संताकडे गेलं तर हे खरं कळत आहे, हर्ष होतो होतो पीडित हिंडता गाऊ, पोट भरी न राहावया ठाऊ, तो येणी अवघा संदेह मने फेडीला त्याचा बांधवला हर्षे. असं असं झालं. संताकडे गेलं तर हर्ष होतो, मोक्ष होतो की काय झालतंय. आणि इकडं असल्यावर पतीत होऊन व्यथित येतो, कष्टी होतो. का काय बंधन बंधन झाले, त्या बंधनातून सोडावं मला, त्या बंधनातून कसं सोडावं काही कळत नाही, निर्णय होत नाही. किती बांधल्या गेलो, गुंतलो या संसारी कैसा झालो अंध, ही पिढी भाषा आहे.
ध्यानात घ्या. या मनाची संगती जन्म घेतली पुनरावृत्ती, माया माईक असून भ्रांती वरपाडा झालो होतो, ही संतांकड गेल्यावर शब्द येते. आणि गुंतलो या संसारी कैसा झालो अंध, ही इकडून इकून जीवदशेत किंवा ह्या लोकात राहिल्यावर चौकोन बंदिस्त झालेला आहे, बांधल्या गेलेला आहे, जीव देहे बांधला. म्हणून इकडून पाहिल्यावर बांधला हे बी खरंय, आणि तिकडून पाहिल्यावर बांधलाच नव्हता कधी, मुक्त होता परी बळे झालता बद्ध. तुकडी भाषा आहे. म्हणून आद्या म्हणून हे बी शब्दानच कळत, ही मजा आहे. ते बी शब्दानच कळालं होतं बंधन, मार्ग नाही, गुंतागुंती, वासनेचं जाळ, कर्माचं जाळ, कल्पनेचं जाळ, बंधनाची फाशी, अविद्येचं बंधन. पहा, अविद्येचं बंधन, वासनेचं बंधन, कर्माचं बंधन, कल्पनेचं बंधन, हेच मूळ बंधन आहेत. आणि त्याच्या पुढे मग देहाचं बंधन, जगाचं बंधन, गरिबी श्रीमंतीचं बंधन, बायकोचं मुलाचं बंधन, जातीचं बंधन, जन्म मरणाचं, मग ते माग लागलं तिकडे. मूळ बंधन अविद्या बंध आहे. अविद्या बंध, वासना बंध, कर्मबद्ध, कल्पना बंध, हे सूक्ष्म आहेत, हे कारण आहेत त्या बंधाचे. बाहेर दिसलेल्या बंधाचे कारण हे आहेत आणि पोकळ आहेत, अविद्यिक आहे सर्व. म्हणून बंधन सत्यत्व बुद्धी असली तर आहे बी, आणि मिथ्यात्व बुद्धी झाली तर नाही बी. आणि हे शब्दानच कळत आहे. हेही शब्द आहे, तेही शब्द आहेत, हेही बोल तेही बोल, रीते फोल अर्थविन. संतांचे शब्दच आहेत आणि लोकांचे बी शब्दच आहेत, लोकवाणी आणि संतवाणी. म्हणून वाणीचा परिचय व्हावा आपल्याला संतवाणीचा. संतवाणीचा परिचय झाला की बंधनच राहत नाही. लोकवाणीत बंधन नाही, लोकवाणीच बंधनाची बद्धाकडून आलेली, जास्तच बंधन अधिक अधिक बळकट करणारी.
मग कसा बांधला, कशानं बांधला, कोण बांधला? तर जीव देहे बांधला शब्दाने, शब्दाने जीव देही बांधला. आणि तो शब्देची म्हणजे बोलेची एकी सुटला. ही जीवाची हकीकत सांगतात बद्ध झालेल्या आणि मुक्त मोक्षाला दिशेला आलेल्या. जीव देहे बांधला तो बोले एके सुटला. याचा अन्वय करावा लागल. जीव देहे बोले बांधला आणि जीव देहापासून बोले एके सुटला. आत्मा बोले भेटला आपणया. तिन्ही जाग्यावर बोल हे शब्द आहेत. बंधनात बी शब्द आहे बोले, आणि सुटण्यात बी शब्द आहे, आणि आत्मा भेटण्यात बी शब्द आहे. हे ध्यानात घ्या. जीव देहाशी संबंधित होऊन बंदिस्त झाला हे बी शब्दच माध्यम आहे. आणि जीव देहापासून सुटला नाम देह म्हणायला लागला हे बी शब्दच आहे. आणि जीव आत्मा भेटला म्हणजे आत्मा आपणया भेटला म्हणजे आत्मा आत्म्याला भेटला हे बी शब्दच आहे. अहम ब्रह्मस्मी अयम आत्मा ब्रह्म. पहा, अहम देहो नाहम देहो आणि अहम ब्रह्मस्मी, तीन भूमिका आहेत महाराज. अहम देहो देहो हम, नाहम देहो, अहम देहो हा जीवपणा आहे, नाहम देहो हा आत्मपणा आहे, आणि अहम ब्रह्मस्मी ही ब्रह्मस्वरूपता जागृत झालेली. आणि तिन्ही जागेवर शब्द आहे. म्हणून जीव देहे शब्दे बांधला, बोले बांधला, बोल बोल शब्द इथं. महाराज खाली येऊन बोलतात, आपल्याला साधं बोलतात. शब्दाला शब्द म्हणत नाही, बोल म्हणतात इथं. बोलणं हे हे जे बोलायलो ते बोलणं, ह्या बोलण्यानं जीव देहाला बांधलाय. जीव देहे, जीव बोले देहे बांधला असं म्हणावं लागलं. बोल शब्द पाहिजे त्याच्यात आवश्यक आहे ना, आहे ते, फक्त पुनरावृत्ती केली नाही. जीव तो म्हणजे जीव, तिथं सर्वनाम घेतलं ते जीव त्यावेळी तो केलं म्हणजे जीव बोले एके सुटला, जीव बोले देहापासून एके सुटला.
आणि आत्मा बोले भेटला आपण पया, म्हणजे सर्व शाब्दिक आहे, बंधन शाब्दिक आहे, आत्मनात्म कळणं शाब्दिक आहे आणि आत्मा ब्रह्म कळणं शाब्दिक आहे. म्हणजे बंध रूपता देह मी म्हणणं ही बंध स्वरूप आहे, हे बी शाब्दिक आहे. आणि बंधनापासून वेगळी आत्मज्ञान हे बी शाब्दिक आहे आणि बंधनापासून मुक्तता बी शाब्दिक आहे. देहाला मी म्हणणं बंधन आहे, देहा देह मी नाही म्हणणं आत्मनात्म विवेक होणं, सांख्य विवेक होणं ही बंधनापासून वेगळेपणा आहे, सुटका नाही, वेगळेपणा, बंधनापासून दूर गेला. आणि मी आत्मा ब्रह्मरूप कळणं, आत्म्याला आत्मा भेटणं, आत्म्याला खरं आत्म्याचा आत्म्याचा आत्मा भेटणं म्हणजे एकरूपता होणं, हा मोक्ष. आणि सर्व शाब्दिक काही सांगायले महाराज. म्हणून शब्द करायला पाहिजे, शब्दाची शक्ती करायला पाहिजे, शब्दाचं सर्व याचा स्वरूप लक्षात आलं पाहिजे, काय काय शब्दानं केलेले. अशा प्रकारचा ज्ञानोबारायाच्या शब्दातले आपल्याला भाव लक्षात आली पाहिजे. मागच्या ओळीमध्ये शब्दाने बांधला गेला असे सांगितले आणि आता या ओळीत तो शब्दाने सुटला जातो असे सांगतात. मागच्या ओळीत अध्यारोप केला की शुद्ध शिवाच्या शरीरी कुमारू हा जीव भरी जीव अंगी पंचाक्षरी वीस बोलू हा बंधनाचा अध्यारोप आहे. आणि तो बंधन सांगून मोक्ष कसा झाला, कशाचं बंधन आहे, जीव देह बांधला शब्दानं हे सांगितलं. बंधनाचं स्वरूप सांगून बंधनापासून मोक्षापर्यंत कसा आला त्या शब्दांचा प्रवास आहे. मी देह हे बंधन स्वरूप आहे आणि मी देहाहून वेगळा आहे हे साधन स्वरूप आहे आणि मी ब्रह्मरूप आहे हे मोक्ष स्वरूप आहे. बंध, साधन आणि मोक्ष. मी देह आहे हे बंध आहे, मी देहाहून वेगळा आहे हे साधन आहे आणि मी ब्रह्म आहे हे मोक्ष आहे. म्हणून तिन्ही जागेवर शब्द काही असा या ओवीत आपल्या वास्तव स्वरूपाचा शब्दाने असा या ओवीत अपवाद केलेला आहे. असा या ओवीत शब्दाने सुटला जातो असे सांगतात, म्हणजे अपवाद केलेला आहे. जीव देह बांधला याचा अर्थ देहत्रयाच्या तादात्म्याने जीव बांधला. त्याला अशी येते अजहल लक्षणं करावं लागते. लक्षणं पाहिजे आपण, जहल लक्षणं, अजहल लक्षणं, जहदा जहद लक्षणं, भागत्या लक्षणं म्हणतो आपण त्याला, जी महावाक्यात करावं लागते. तर जीव देहानं बांधलेला आहे, याचा अर्थ देहत्रयानं बांधलेला आहे. देह म्हणजे देह, देह, देह तीन आहे, स्थूल सूक्ष्म कारण. आणि देहानं कसा बांधता येईल, तर देहाच्या अभिमानानं म्हणजे देह तादात्म्यानं जीव बांधलेला आहे. असा देह बांधला असा अर्थ करावा लागतो. गुरुजी म्हणतात देह बांधला म्हणजे देह तादात्म्य बांधला, आणि देह बांधला म्हणजे एक नाही, देह त्रय तादात्म्य बांधला, तीन देहाच्या तादात्म्यानं बांधला. जीव जेव्हा आकार आणि रूप याच्याशी संबंधित असतो तेव्हा स्थूल देहाशी संबंधित आहे. जीव जेव्हा कर्तेपणाशी संबंधित असतो, व्यवहाराशी, तेव्हा सूक्ष्म देहाशी संबंधित असतो, त्याच्यात अभिमानात असतो. आणि जीव जेव्हा भोगतेपणाशी संबंधित असतो तेव्हा कारण देहाशी संबंधित असतो, आनंद भोग. म्हणून सुषुप्तीशिवाय आनंद भोग नाही, सूक्ष्म देहाशिवाय व्यवहार नाही, स्थूल देहाशिवाय आकार आणि रूप नाही. रूप आणि आकार पाहिजे असला तर स्थूल देह, आकार आणि रूपाचा अभिमान असला तर स्थूल देह, व्यवहार आणि कर्तेपणाचा अभिमान असला तर सूक्ष्म देह, आणि भोग होत असला तर कारण देह. म्हणून अशुद्धतेत आणि चंचलतेत भोग होत नाही, आनंद होत नाही. अशुद्धता म्हणजे स्थूल देह आणि चंचलता म्हणजे सूक्ष्म देह. दोन आल्याशिवाय सुषुप्तीचा अनुभव नाही, भोगाचा अनुभव नाही, आनंदाचा अनुभव नाही. जेव्हा जेव्हा तेव्हा बी अशुद्धता आणि चंचलता, म्हणून ते मल आणि विक्षेप आहे, म्हणून ते प्रतिबंध आहे. असो, मग हे देहत्रयाचा अभिमानच आहे, देहत्रयाचा अभिमान. मी विश्व आहे, स्थूल देहाचा अभिमान आहे, मी तेजस आहे, हा सूक्ष्म देहाचा अभिमान आहे, आणि मी प्राज्ञ आहे, हा कारण देहाचा अभिमान आहे. म्हणून त्या देहत्रयाचा अभिमान हे जीवपणाचे हे कार्य करतो अवस्थांतरानं, त्या त्या अवस्थेत त्या त्या स्वरूपात. हा जीवाचाच कारभार आहे सर्व जागृती स्वप्न सुषुप्तीतला, आणि त्या तिन्ही तो बांधल्या गेलेला आहे.
त्यांना देहा जागृतीत तिन्ही देहानं बांधला, स्वप्नात दोन देहानं बांधला आणि सुसुप्तीत एका देहानं बांधला, पण बांधलेला ते मोकळा नाही. मग तिन्ही अवस्थेचं बंधन असते, तिन्ही अवस्थेत बंधित होते. मग जीव देह बांधला याचा अर्थ देहत्रयाच्या तादात्म्याने जीव बांधला गेला अशी ती आजहत लक्षणा करावी. अधिकचा अर्थ घेणं म्हणजे आजहत लक्षणा, पूर्ण अर्थ घेणं, लक्षणा तसा वाच्य अर्थ करणं म्हणजे सहज लक्षण, सहज लक्षणा पूर्ण म्हणजे काही टाकणं आणि काही घेणं आणि काही टाकणं काही घेणं असे तीन लक्षणं आपण पाहिली असते. म्हणून इथं अर्धहत लक्षणं करावी लागते. म्हणजे सांगायचं तात्पर्य गुरुजी सांगून देतात टिपण एक. म्हणून आपल्याला ही जीव देह बांधला याचा अर्थ देह तादात्म्य बांधला असा अर्थ घ्यावा, पूर्ण अर्थ घ्यावा. म्हणून अं, कारण नुसत्या शरीराने जीव बद्ध होत नाही. नुसत्या शरीराने नुसतं शरीर तर तुकोबा राहिलाय, ज्ञानोबा राहिलाय, कृष्ण परमात्म्याला प्रभू रामचंद्राला होतं. नुसत्या नुसत्या देहाला बद्ध होत नाही. देहाला जसं नुसत्या खुंट्याला बांधता येत नाही, काही दोर पाहिजे. जर गाय बांधायची असली तर मग ते काय झाडाला बांधा, पण झाडाला कशानं बांधा? दोन्हीच्या संबंधी गायीचा गळा किंवा पाय आणि झाड ह्या दोन्हीच्या संबंधात मधलं तिसरं घटक पाहिजे ना. दोन विटी एकावर एक ठेवल्या,
महाराजांचा आवाज तुटतोय.
तुटायला का आवाज येईना का तुम्हाला?
हो, अ, तुटायला लागला.
हो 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 नाही नाही.
आवाज तुटतोय, तुटतोय
थोडस
स्पष्ट स्पष्ट नाही
मधात मधात आवाज.
रेंज कमी असेल महाराज.
येऊ लागला.
हं.
तुम्हाला का सर्व मलाच कमी आहे का?
आवाज थोडासा
नाही, तुम्हाला.
नाही, नाही, नाही.
सर्वांनाच कमी आहे.
तुटक येतोय आवाज, तुटक तुटक येतोय, मध्ये मध्ये तुटतो.
ठीक आहे, ठीक आहे, येईल बरोबर. थोडं लागा पडेल, रेंज कमी जास्त होत असेल. हम्म, ठीक आहे. मग नुसत्या शरीराने जीव बद्ध होत नाही. जसं अहो समजा कुत्रा बांधला, कशाला बांधला आणि कशानं बांधला, त्रिपुटी लागती. काय बांधलं, कशाला बांधलं आणि कशानं बांधलं. तो कोण बांधला? जीव. कशाला बांधला? देहाला. पण कशानं बांधला?
असा मधला काही दोर लागतो ना बांधायला माध्यम, दोन इटी चिटकायच्या तर मग सिमेंट लागतोय. हे जडा जडाचं बंधन आहे आणि चेतन जडाचं बंधन असतं. जसं कुत्रा झाडाला बांधला, कडीला बांधला, तर कुत्रा चेतन जीव आहे आणि तो बांधलाय कशाला आणि कशानं? म्हणजे जडा जडाचं बंधन वेगळं, जीव जडाचं बंधन वेगळं आणि जीवा जीवाचं बंधन वेगळं. तीन बंधनाचे प्रकार आहेत, त्यांनाच घ्या. लाकूड लाकडाला बांधलं, दगड दगडाला बांधला, वीट विटेला बांधली, घर काम करताना मिस्त्रीनं कारागिरानं, तर ते बी बंधन आहे. घर बांधलंच म्हणतो ना आपण, बंधनच आहे, बंधनातच जाळ आहे ते. एकमेकाच्या संबंधित केले अनेकाला. त्याच्याशिवाय यंत्र तयार होत नाही, त्याशिवाय घर तयार होत नाही, त्याशिवाय काहीच तयार होत नाही. सर्व कारागिरी, सर्व शिल्पकला हे जोरदार आहे जडाजडाची. टेलर काम, दोन वस्त्र एकमेकाला शिवतो दोऱ्यानं, जडा जडाचं बंधन झालं, कुर्ता तयार झालं, शर्ट तयार झाली, टोपी तयार. एकाचे अनेक करायचे आणि अनेकाचं पुन्हा एक करायचं, हीच कारागिरी. एकचे अनेक, एक एक कपडा असतो त्याला कटई करायचं आणि पुन्हा जोडायचं, कटई करून जोडायचं. एकच माती असती त्याच्या अनेक विटा करायच्या आणि पुन्हा त्या जोडायच्या, झालं घर तयार. एकाचे अनेक अनेक एक ना, हा तो प्रकार आहे ना. हे बंधनच आहे. बंधनाचं स्वरूप कसं असतं. म्हणून जीव देहाला बांधला हे चेतन जगाचं बंधन आहे. जीव जीवात गुंतला, मोहित झाला.
महाराज आवाज तुटतोच आहे तुमचा. आवाजाचा प्रॉब्लेम आहे महाराज तुम्हाला. रेंज थोडीशी जास्तच कमी आहे
कट होऊन जाईल हो का मग आता वीस मिनिटं राहिला टाइम, पंधरा मिनिटं.
थोडस बाजूला सरकून बघा ना एकदा, थोडस आजूबाजूला होऊन बघा ना. कट केल्यावर मग पुन्हा जॉईंट व्हायला.
बरं, रोज आला पुन्हा आला थोडा.
आता कसा काय फरक पडला?
आवाजाला प्रॉब्लेम होते मॅडम. मग एक काम करतो, मी रेकॉर्डिंग स्टॉप करतो वाटल्यास.
हो हो तसं करा.
जॉईन व्हा तुम्ही.
हम्म. हो का?